नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच की प्रजासत्ताक दिन, या निमित्त सर्व आपले जे काही यूट्यूब परिवार आहे सर्वांना शुभेच्छा. आणि जराही वेळ न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. पोषण अभियानाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि तांत्रिक मनुष्यबळ यांना स्मार्टफोन उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की आजचा जो काही GR आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR असणार आहे. आपले जे काही अंगणवाडी सेविकाताई आहेत, मदतनीस ताई आहेत किंवा मुख्य सेविकाताई आहेत आणि जे काही आपल्या अंगणवाडी पर्यवेक्षिकाताई ज्या काही आहेत सर्वांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि याबद्दलची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे काही आपले नवीन GR जे काही येत असतात ते मी त्या ठिकाणी अपलोड करत असतो, तेथून तुम्ही याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. तर जराही वेळ न घालवता आपण हा GR समजून घेऊयात. आपण या ठिकाणी पाहू शकता की पोषण अभियानाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील जे काही आपले राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका आणि तांत्रिक मनुष्यबळ यांना स्मार्टफोन उपलब्ध करून देण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे हा जो काही GR म्हणजेच शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 25 जानेवारी 2024 म्हणजे की आत्ताचा नवीन GR हा GR मित्रांनो काल रात्रीच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचविला असता, पण हा GR रात्री लेट आल्या कारणाने मी तुम्हाला आता हा पोहोचवित आहे तुमच्यापर्यंत. चला तर जरा वेळ न घालवता संपूर्ण आपण प्रस्तावना आणि GR जाणून घेऊयात. चला तर सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. केंद्र शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार पोषण अभियान या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाची संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 11/7/2018 रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यात अंमलबजावणी करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्यानंतर पोषण अभियान या केंद्र पुरस्कृत कार्यक्रमाची दिनांक 1/8/2022 रोजी केंद्र शासनाने दिलेल्या सुधारित मार्गदर्शक सूचनांनुसार अंमलबजावणी करण्यास तसेच या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्स्याच्या प्रमाणे 80-20 ऐवजी 60-40 असा बदल झाल्याने त्या प्रमाणात सदर कार्यक्रम राबविण्यास संदर्भाधीन क्रमांक 7 येथील दिनांक 26/9/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यताही देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला या शासन निर्णयातून कळेल की केंद्राने आपल्यावरील जो काही भार आहे तो हळूहळू हा कमी करण्यासही सुरुवात केली आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की अगोदर जो काही हिस्सा होता तो 80-20 असा होता, म्हणजे 80% हा केंद्राचा हिस्सा होता आणि 20% हा राज्य शासनाचा हा हिस्सा होता. म्हणजे की जो काही निधी हा उपलब्ध करायचा होता तो या प्रमाणात होता आणि आता त्याऐवजी 60-40 असे झाले आहे. म्हणजेच आता केंद्राचा हिस्सा हा 60% आणि राज्य शासनाचा जो काही हिस्सा आहे तो 40% असा हा करण्यात आला आहे. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात.
पोषण अभियानाअंतर्गत निर्धारित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत असून त्यापैकी ICT real time monitoring या उपक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी सन 2018 ते 2019 या आर्थिक वर्षात राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांचेकरिता स्मार्ट मोबाईल फोन खरेदी करण्यात आले होते. सदर मोबाईल फोनची वॉरंटी संपुष्टात आली होती. त्यानुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविकाताई, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांना केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनांच्या मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याकरिता आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी शासनाने दिलेल्या मान्यतेनुसार GEM प्रणालीद्वारे निविदा प्रकाशित केली होती. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून राबविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियाअंती मे NF Infotech Service Private Limited, New Delhi यांचा प्रति स्मार्ट मोबाईल फोन व निविदेत नमूद केल्याप्रमाणे इतर साहित्याकरिता एकूण 13,457.53 रुपये एवढा निम्नतम दर प्राप्त झाला आहे. त्यानुसार उच्चस्तरीय समितीने दिलेल्या मान्यतेनुसार L1 निविदाधारक मे NF Infotech Service Private Limited, New Delhi यांच्याकडून सॅमसंग गॅलेक्सी A05s या मॉडेलचे प्रति मोबाईल फोन रुपये 13,457.53 याप्रमाणे 1,14,974 एवढे मोबाईल फोन खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या रुपये 154,72,66,054 फक्त इतक्या खर्चास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही जी काही आहे ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी शासन निर्णय काय आला आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. शासन निर्णय पोषण अभियान या केंद्र पुरस्कृत उपक्रमाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेमधील राज्यातील अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका व तांत्रिक मनुष्यबळ यांना मोबाईल फोन उपलब्ध करून देण्याकरिता राबविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेच्या अनुषंगाने L1 निविदाधारक मे NF Infotech Service Private Limited, New Delhi यांच्याकडून सॅमसंग गॅलेक्सी A05s या मॉडेलचे मोबाईल फोन प्रति मोबाईल रुपये 13,457.53 याप्रमाणे एकूण 1,14,974 एवढे मोबाईल फोन खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या रुपये 154,72,66,054 फक्त एवढ्या खर्चास खालीलप्रमाणे शासन मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की प्रति मोबाईल जे काही रक्कम जी काही मिळणार आहे प्रत्येकाला ती म्हणजे की 13,457.53 एवढा एका मोबाईलसाठी हा खर्च येणार आहे. आणि त्यासाठी जो काही एकूण जे काही मोबाईल असणार आहे ते म्हणजे की 1,14,974 एवढे हे मोबाईल असणार आहे. आणि त्यासाठी जो एकूण खर्च जो काही येणार आहे तो म्हणजे की 172,66,054 फक्त एवढ्या खर्चास प्रशासकीय मान्यताही देण्यात आलेली आहे, म्हणजेच शासन मान्यताही देण्यात आली आहे. चला तर पाहूयात याबद्दलचा संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात. निविदाधारक यांचे नाव May NF Infotech Service Private Limited, New Delhi. साहित्याचे नाव Samsung Galaxy A05s smart mobile phone. निविदेत नमूद इतर साहित्य. खरेदी करावयाच्या स्मार्ट मोबाईलची एकूण संख्या 1,14,974. प्रति मोबाईल फोन किंमत सर्व करासहित रुपये 13,457.53. त्यानंतर ही सर्व मिळून जी काही एकूण खरेदी किंमत होणार आहे ती म्हणजे की 154,72,66,054 इतकी ही होणार आहे. म्हणजेच हे जे काही एकूण मोबाईल फोन आहेत व त्यासोबत जे काही इतर साहित्य आहे या सर्वांची मिळून जी काही एकूण रक्कम जी काही होणार आहे ती म्हणजे की 154,72,66,054 इतकी जी काही रक्कम आहे यासाठी शासनाने मान्यताही देण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR शासन निर्णय आहे हा सर्व समजलाच असेल आणि असेच जर का नवीन अपडेटेड शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि या GRची जर का तुम्हाला PDF हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्या ठिकाणून तुम्ही याबद्दलची जी काही PDF असणार आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.